महिला सुरक्षिततेवर आपण किती मागे आहोत यावर चिंतन करण्याची गरज असल्याचे मत प्राध्यापक प्राचार्य डॉक्टर के राजकुमार यांनी बोलताना केले. महिला सुरक्षिततेवर आपण सतर्क अस नसल्याने जगाच्या पाठीवर एकशे सत्याहत्तर रँकपैकी आपला आठ एकशे अठ्ठावीसवा रँक आहे. म्हणजे आपण किती जागरूक आहोत याचा प्रत्यय येथे येतो. यासाठी जनजागृतीची नितांत गरज असल्याची प्रतिक्रिया संस्कृती महाविद्यालयात आयोजित महिला सुरक्षितता व शिष्यवृत्ती विषयावर बोलताना प्राचार्य डॉक्टर के राजकुमार यांनी दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर केशव जोंधळे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक विजय विलास गोबाडे, एस बी आयचे शाखा अधिकारी अमित कुमार जोंधळे, सुप्रिया ससाने मॅडम, श्वेता वंजारे मॅडम यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना पोलीस निरीक्षक विलास गोबाडे म्हणाले की महिला विद्यार्थिनी यांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी सर्वप्रथम कुटुंबाने पुढाकार घेतला पाहिजे. जर अधिकची गरज पडल्यास पोलीस ठाण्यात बिनधास्त यावं किंवा टोल क्रमांक एकशे बाराला फोन करावा. कार्यक्रमासाठी शिवाजी बेडे, प्राध्यापक राम भोसले, प्राध्यापक कुलकर्णी, प्राध्यापक भुसारे, प्राध्यापक चावरे, प्राध्यापक अपेक्षा वाघमारे, प्राध्यापक साळवे, नि प्राध्यापक निलेश सोनवणे, प्राध्यापक जयेश जाधव,
बोललं पाहिजे की नाही, म्हणजे मी माझ्या पायावर ठाम उभा आहे, मी काहीतरी करू शकते.
अस्मि अस्मिता कनकुटे, प्रा प्राध्यापक पृथ्वीराज जोंधळे, प्राध्यापक सुमित खरे, राजेश करणखांबे, मनी.
आणि फॅशन फील्डमध्ये बोलायचं म्हणलं तर आपल्या फॅशन फील्डचं असं आहे की आपण स्वतःच्या पायावर आपण उभं राहू शकतो. जेणेकरून आता मी झालं, श्वेता झालं, अजून अपेक्षा मॅडम झालं, फॅशन डिझायनिंगमधून काहीतरी केलंय म्हणूनच आम्ही आज पायावर उभा आहेत आमच्या. तर मला असं वाटतं की हा उपक्रम करून खूप छान असं मार्गदर्शन केलं आणि मुलींनी.
महिलांना सिक्स सेन्स असेल, गुड टच, बॅड टच, तुमचा कोणी पाठलाग करत असेल किंवा जर तुमचं कौटुंबिक कोणता अन्याय होत असेल, सामाजिक अन्याय होत असेल, या याविषयी आपला कायदा किती दृढ आहे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. महिलांच्या बाबतीत तर कायदा अजूनच काही कमी पण असू शकतो, पण त्यासाठी बँकेने आपल्या एक शिष्य महिलांसाठी एज्युकेशन लोन स्कीम आणलेली आहे, ती सगळ्यांना माहितीच आहे. पण त्या एज्युकेशन लोन थोडं मी थोडं सांग सांग सांगू इच्छितो की जर कोणत्या मुलीला कोणता व्यवसाय करायचा असेल किंवा एखादं कर्ज घेऊन बाहेर देशामध्ये जायचं असेल तर त्यासाठी आपली शाखा जी आहे महिलांना कर्ज देत आहे. त्याच्यामध्ये सात लाखापर्यंत जे आहे आपण विदाऊट काही गॅरंटी न घेता, कोणतंही कोलॅटरल न घेता आपण सा सात लाखापर्यंत कर्ज हे म महिलांना उच्च शिक्षणासाठी देत आहे. त्यामध्ये आजकाल बघता आपण कोणकोणते कोर्स आहेत त्याच्यामध्ये नर्सिंगपासून तुम्ही पायलट, डॉक्टर, इंजिनियर असे कोणतेही कोर्स असो त्यासाठी तुम्ही कर्ज घेऊ शकता. दुसरी बाब आहे की आज <clears throat> महिला एवढ्या सक्षम झालेल्या आहेत, आपल्या बचत करत आहेत. आम्ही शाखेमध्ये पाहतो, गावामध्ये जातो, गावामध्ये बचत गटांची संख्या खूप वाढलेली आहे. बचत गटामध्ये आता मी आल्यापासून इथं जवळपास पन्नास टक्के म्हणजे फिफ्टी पर्सेंट जे महिला बँकमध्ये आहेत ते बचत गटाच्या आपलं सेव्हिंग करण्यासाठी येत आहेत आणि आम्ही पन्नास ते साठ बचत गट आतापर्यंत फायनान्ससुद्धा करून टाकलेले आहेत. आणि महिलांनी जर आपण ठरवलं की बाबा मला काही करून दाखवायचं आहे, तर बँकेची एक संस्थासुद्धा आपण ओपन केलेली आहे परभणी येथे, आर सेटी म्हणून. तर त्यांनी महिलांनी काही ठरवलं की बाबा माझा जे शिक्षण मी घेतलं आहे त्याला व्यावसायिक रूप घ्यायचं असेल, त्याचं प्रशिक्षणसुद्धा बँक ही आपल्याला मुफ मोफत देत आहे. त्याच्यामध्ये राहणे खाण्याच्या सुविधापासून जाण्या येण्यापर्यंत सगळी सुविधा ही शाखेतर्फे दिली जाते. तर माझा एक याच्यामध्ये सांगण्याचा उद्देश आहे की तुम्ही जे काही शिक्षण घेत आहे त्याचं तुम्ही पुढे तुमच्या भविष्यामध्ये त्याचा उपयोग कसा तुमच्या व्यवसायामध्ये किंवा तुमच्या कोणत्याही घ घरगुती.
ओळखू शकतो. आणि ती सहन ज्या वेळेस तुम्ही करायला लागता, त्याच्या विरोधात आवाज ज्यावेळेस तुम्ही उठवत नाही, त्यावेळेस त्या समोरच्या माणसाचा गैरसमज होतो की अरे म्हणजे ही मी जे करतोय ही तिला आवडते. ह्याच्यातून पुढच्या ज्या विपरीत घटना आहेत त्या ज्या घडणार आहेत त्या आपल्याला टाळता येतात. राहता राहिलं शेवटचा मुद्दा सांगतो तुम्हाला. सध्या अलीकडच्या काळात अल्पवयीन मुलामध्ये पळून जाण्याचं प्रमाण बरंच वाढलेलं आहे. बऱ्याच बऱ्याच केसेस आपण बघतो. ज्यावेळेस लेकरांना कळेल की हे फक्त म्हणजे स्वप्न किंवा एक आभास आहे, त्या आभासापासून आपण दूर राहिलं पाहिजे. तुम्हाला मी सांगितलं की महिलांच्या अनु संदर्भाने आपल्याकडं भरपूर कायदे आहेत. प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला जे वाटलं, आता फक्त तुम्हाला जर वाटलं की हा माझ्याकडे चुकीच्या नजरेनं बघतोय असं जरी वाटलं तरी आपल्याला त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करता येतो. इथपर्यंत कायदा तुमच्यासाठी आहे. पण त्याची जाणण्याशी घटनेच्या बद्दल आपल्याला आपल्यासोबतचे जे जवळचे वाटतात त्यांच्याबरोबर मन मोकळेपणानं चर्चा करायची, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवायचं. आणि त्यांना जर पोहोचवावं नाही वाटलं तर पोलीस स्टेशन आपल्यासाठी सदैव खुला आहे. एवढं बोलतो.
होत नसेल तर तुम्ही साहेबांनी सांगितले की सात लाखापर्यंत तुम्ही ते पैसे कर्ज काढून भरू शकता. कुठल्याही तुमच्या कर्जाला व्याज नाही आणि कुठल्याही तुम्हाला एम आय वगैरे लागणार नाही, म्हणजे सिक्युरिटी लागणार नाही. पण जी काय शाळेची फीस आहे, जे काय शाळेचं आपल्याला शासनाकडून येणारी फीस आहे, तुम्ही एकदाच एका टप्प्यामध्ये तुम्ही ते भरू शकता.
दोन हजार तेवीसमध्ये जे सर्वे झालेलं आहे, एकशे सत्याहत्तर कंट्रीजची सर्वे झालेला आहे. त्याच्यामध्ये आपला भारताचा जे रँक आहे ते खूपच मागे, म्हणजे वन सेवन्टी सेवन मधून आपला रँक वन ट्वेंटी एट आहे. म्हणजे महिला सुरक्षितता या ह्याच्यावर आपण किती मागे आहोत आता, म्हणजे खूप चिंताजनक आहे. म्हणून असा एक महत्त्वपूर्ण विषयावर कार्यशाळा आयोजित केलेले आणि आज हे कार्यशाळेचे अध्यक्ष माझे विद्यार्थी, त्याच्यावर आपण not change the way of thinking, way of reflection, हे तुम्ही एकदा बदला. तुम्ही जे मूल्य शिक्षण ते एकदा बदला. आता निर्भयानंतर किती किती कायदे आहेत, खूप कडक कायदे आहेत, शी टीम्स आहे, खूप काय आहे, महाशक्ती आहे. आता लिस्ट केली तर माझ्या मताने दहा पंधरा ते आपल्याकडे ते केलेले आहेत आता. मग ह्याच्यावर कमी झाले आहेत का आपला? नाही. म्हणून समाजामध्ये एक बदल, एक बदल आणण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये आता सरांनी एक खूप चांगला बोलले, म्हणजे आपला घरामध्ये आई वडील पासून ते संस्कार आपला करायला पाहिजे. म्हणजे घरामध्ये काय असतं, मुलीवर खूप जास्त रेस्ट्रिक्शन, तुम्ही असा करू नका, असा करा, हे करा. मग आपल्या मुलाला काहीच सांगत नाही. मुलावर कोणाचं आहे, आई वडील, आई आणि वडिलांच्या त्याच्यावर धाक असला पाहिजे. हे बघ, तू बाहेर चालला, तू असं करू नको. किती आई वडील आहेत ते सांगणारे? म्हणजे म्हणजे लहानपणापासून आपल्या घरामध्ये आई वडिलांनी जे संस्कार द्यायला पाहिजे. नेहमी आपण काय म्हणतो, आपण मुली कुठे चालले, काय चालले, काय नाही, आणि कधी कधी जास्त रेस्ट्रिक्शनच्या विपरीत परिणाम पण होऊ शकतात. ज्या रेस्ट्रिक्शन आपण मुलीवर करतात त्याच रेस्ट्रिक्शन मुलावर आपल्याला करायला पाहिजे. आपल्याला संस्कार, मुलीला संस्कार नाही, आता मुलावर संस्कार करायचा आहे. मुलीला सांगायची गरज नाही की तुम्ही हे कर, हे करू नको, ते करू नको. अगोदर मुलाला सांगतो काय करायचं, काय करू नका. म्हणजे असा प्रकारे आपण मूलभूत जे बदल घडू शकत नाही. कितीही कायदा केले तर जास्त प्रभाव काही टक्क्यामध्ये प्रभाव पडते, पण हे सगळे जे बदल आपल्याला करायचे.